नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, Usha फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकतात की आपल्याला म्हणजे डेली वेअरसाठी तुम्ही गळे कशा प्रकारे कट करू शकतात. तर बऱ्याच जणी नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात, पण त्यांना छोटे म्हणजे बेसिकमधले जी गळे आहेत ती कट करता येत नाही, तर त्यांच्यासाठी आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. तर इथे पाहू शकतात मी चार प्रकारचे गळेची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी पेपर जे आहेत ते असे फोल्ड करून घेतलेले आहेत चार प्रकारचे. तर या पद्धतीने गळा रुंदी किती घ्यायची, गळा उंची किती घ्यायची, गळ्याचा आकार कसा घ्यायचा हे सर्व तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे पहा, अगोदर आपण म्हणजे चार प्रकारचे गळे जे आहेत ती पाहणार आहेत. तर अगोदर इथे आपण सिंगल घेणार आहेत हा. तर याच्यापासून आपल्याला गळ्याची रुंदी किती टाकायची आहे, उंची किती टाकायची आहे हे सर्व तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती देणार आहे. तर हे पहा, या साईडने आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे 2.25, 2.25 वर एक मार्क करायचा आहे. तसंच आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे 10, 10 वर एक मार्क करायचा आहे. या पद्धतीने आपण मार्किंग केलेलं आहे. तसंच या साईडनेही तुम्ही 2.25चा भाग घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला डीपमध्ये गळा पाहिजे असेल, गोल डीपमध्ये गळा पाहिजे असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे 2.25चा जो गळ्याची रुंदी घेतलेला आहे ते आपण असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला वरच्या साईडने 2.5 इंच अंतर सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग किती झालेला आहे हे पाहायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला डीप गळा पाहिजे आहे त्यावेळेस तर इथे 7.5 भरलेला आहे. 7.5चा आपल्याला निम्म करायचं आहे. तर इथे 3.75 वर मार्किंग होणार आहे निम्म्याची. त्यानंतर तुम्हाला तसं समजत नसेल तर असा टेप जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केल्याच्यानंतर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाहेरच्या साईडने अर्धा इंच बाहेरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच इथे गोलाईसाठी. तर या पद्धतीने आता आपण हा गळा जो आहे तो डीपमध्ये अशा प्रकारे काढायचा आहे. तर इथून आपल्याला सरळ आहे तसा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथून बाहेर घेतलेला आहे आणि आपल्याला इथे गोल ही करून हे पहा अशा प्रकारे हा हे पहा, या पद्धतीने आपण डीपमध्ये गळा घेतलेला आहे. इथे आपल्याला काय केलेलं आहे पाहू शकतात, आहे असा ठेवलेला आहे आणि इथून फक्त आपण बाहेरच्या साईडने अशा प्रकारे घेतलेला आहे. तर आपला ब्लाऊज जो आहे तो उतरत नाही. या साईडने तुम्ही 2.25 घेतलेला आहे शोल्डरच्या साईडने, तर इथून आपल्याला 2.5 इंच अंतर सोडायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे डीप गळा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर घेतला तर गळा उतरणार नाही. तर आपण हे कट करून घेऊ. तर साधा गोल गळा जो आहे तो अशा प्रकारे बाहेरच्या साईडने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे कट केलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला डीप गळा पाहिजे असेल तर शक्यतो अशा प्रकारेच करायचा आहे. तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे आपला हा खालच्या साईडने तुम्हाला डीपमध्ये गोल आकार गळा आहे आणि आहे तसा आपला वरच्या साईडने राहणार आहे. फक्त आपला इथेच थोडा डीपमध्ये खालच्या साईडने झालेला आहे. हा झाला पहिला आकार. आता आपल्याला दुसरा आकार शिकायचा आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला शोल्डर जितकं पाहिजे म्हणजे गळा रुंदी किती आहे तुमच्या ब्लाऊजवरून डिपेंड राहते. मी 2.25चं सांगत आहे, 2 असेल 2.5 असेल तेही घेऊ शकतात. तुमची गळ्याची उंची जितकी आहे तितकी तुम्हाला घ्यायची आहे. मी इथं 10 इंचाचा गळ्याची उंची सांगत आहे. त्या साईडला आपण खालच्या साईडला हे 2.5वर एक मार्क करणार आहेत. आणि जसं की आपण पहिल्या ब्लाऊजमध्ये जसा बॉक्स केलेला आहे तसंच आपण हेही बॉक्स करून घेणार आहे. आणि हे दुसरे दोन जे आहेत त्यालाही आपण असंच बॉक्स करून घेणार आहेत. 2.5 इंच जसं आपण इथल्या साईडने सोडून दिलेला आहे आणि तिथून खाली 7.5 भरलेला आहे. 7.5चा आपल्याला निम्म करायचा आहे, 3.75. तर या पद्धतीने असं निम्म केलेलं आहे. आता आपल्याला पान आकारचा गळा काढायचा आहे. तर बाहेरच्या साईडने आपण 1 इंच अंतर सोडणार आहेत. या साईडने आपल्याला 1 इंच अंतरवर पॉईंट करायचा आहे. त्यानंतर इथल्या साईडने आपल्याला अर्धा इंच अंतर इकडच्या आतमध्ये घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा या पद्धतीने आकार जो आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हा आकार जो आहे तो या पद्धतीने पानगळा जो आहे तो घेतलेला आहे. पाहू शकता व्यवस्थित असा. ज्या नवीन मैत्रिणी ब्लाऊज शिवायला शिकलेल्या आहेत त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हा पान आकार गळ्याचा काढलेला आहे. आता हे आपण कट करायचं आहे. याच्यामध्ये बरेच म्हणजे प्रकार आहेत पानगळ्यामध्ये, पण हे आपण आता कट करून टाकू. व्यवस्थित असा कट करायचा आहे. ॲक्युरेटमध्ये जर कट केला तुम्ही तर तुमचा पान आकार जो आहे तो खूप छानमध्ये येतो.
तर हे पहा, अशा प्रकारे हा आपला पान आकार गळ्याचा झालेला आहे. तर या पद्धतीने हा आपला दुसरा गळा झालेला आहे. आता आपल्याला तिसरा गळा काढायचा आहे. तर सेम आपल्याला जसं की आपण हे जे पार्ट आहे दोन्हीवरही 2.25ची मार्किंग करून घेणार आहे आणि बॉक्स तयार करून घेते. तर हे पहा, असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला तिसरा गळ्या आकार शिकायचा आहे. तर नेहमीप्रमाणे आपण जसं अडीच घेतात त्या गळ्यामध्ये तसंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे किती घेतलेलं आहे आपण, हे घेतलेलं आहे आपण 7.5. 7.5चं निम्म न करता आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडनेही आपल्याला 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच अंतर घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला एक वर पॉईंट घ्यायचा आहे आणि आपल्याला इथून आतमध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आकार इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मिळवल्याच्या नंतर आता आपल्याला इथून गोल आकार द्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण असा हा आकार काढलेला आहे. आता हा आपण कट करून घेऊ. कट केल्याच्या नंतर तुम्हाला ओपन करून दाखवते. असे डेली वेअरसाठी तुम्ही अशा प्रकारे नक्की ब्लाऊजचे गळे कटिंग करून पाहायचे आहेत. तर हे पहा, ओपन केल्याच्या नंतर असा तुम्ही याला पॅचही बसू शकतात, तुम्ही याला लेसही बसू शकतात. तर या पद्धतीने असा हा तिसरा आकार झालेला आहे. आता आपल्याला चौथा आकार शिकायचा आहे. तर इथे मी हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता मटका आकार, प्रत्येकीला मटका आकार व्यवस्थित येत नाही, त्यावेळेस तुम्हाला नेहमीप्रमाणे 2.5 इंच अंतर सोडायचं आहे. 7.5 वर मार्किंग केलेलं आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला 3.75. 3.75 पासून आपल्याला बाहेरच्या साईडने घ्यायचा आहे 1.25. किती घ्यायचा आहे? 1.25. आता आपण याला मटका आकार देणार आहेत. इथून घ्यायचा आहे 1.5. आता याला व्यवस्थित इथून घ्यायचा आहे अर्धा आणि याला आकार द्यायचा आहे आपल्याला मटक्याचा. हे पहा, अशा प्रकारे हा मटका आकार झालेला आहे. हे आता आपण कट करून घेऊ.
तर हे पहा, अशा प्रकारे हा मटका आकार आपला तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की असे चार प्रकारचे ब्लाऊजचे गळे कट करून पाहायचं आहे आणि तुम्हाला आवडले का तेही कमेंटद्वारे सांगायचं आहे. चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गळ्याची कटिंग दाखवलेली आहे. तर आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.